श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण परमहंसाची अमूल्य शिकवण, श्रद्धेचं खरं रहस्य. एकोणीसाव्या शतकात भारतात एक महान संत झाले, Ramakrishna Paramahamsa. त्यांचं जीवन म्हणजे भक्ती, साधना आणि गहन ज्ञानाचं प्रतीक होतं. त्यांच्याकडे अनेक लोक शिकण्यासाठी यायचे, काही भक्तिभावाने, काही शंका घेऊन. आज आपण ऐकणार आहोत अशीच एक कथा, जी सांगते श्रद्धेचं खरं रहस्य. शिष्याची शंका. एके दिवशी एक तरुण शिष्य आश्रमात आला. चेहऱ्यावर गोंधळ, मनात शंका. तो रामकृष्णांच्या चरणी बसला आणि म्हणाला, गुरुदेव, मी देवाची पूजा करतो, नाम घेतो, पण मला काही अनुभव येत नाही. लोक म्हणतात देव आहे, पण मला तर दिसत नाही, जाणवत नाही. मग तो आहे तरी का? रामकृष्ण शांतपणे त्याच्याकडे पाहत होते. डोळ्यात करुणा, चेहऱ्यावर स्मित. त्यांनी शांतपणे विचारलं, बाळा, तुला तहान लागली आहे का? शिष्य आश्चर्याने, नाही गुरुदेव. मग तू पाणी का शोधत नाहीस? कारण तहानच नाही लागली. रामकृष्ण हसून म्हणाले, तसंच बाळा, तुझ्या मनाला अजून देवासाठी खरी तहान लागली नाही. जेव्हा ती तळमळ येईल तेव्हा तुला देव अनुभवायलाच मिळेल. प्रत्यक्ष धडा. पण शिष्य अजूनही समाधानी नव्हता. गुरुदेव, ती तळमळ कशी निर्माण करायची? रामकृष्ण काही बोलले नाहीत. ते त्याला नदीकाठी घेऊन गेले. दोघेही नदीत उतरले. अचानक रामकृष्णांनी शिष्याचं डोकं पाण्यात बुडवलं. शिष्य धडपडू लागला, श्वास घ्यायला झगडू लागला. काही क्षणांनी रामकृष्णांनी त्याला वर काढलं. शिष्य धापा टाकत म्हणाला, गुरुदेव, हे काय केलं तुम्ही? रामकृष्ण शांतपणे म्हणाले, जेवढी आतुरता तुला आत्ताच हवेसाठी होती, तेवढी जर ईश्वरासाठी झाली तर तुला तो नक्की अनुभवता येईल. शिष्य थबकला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला उमगलं, श्रद्धा म्हणजे फक्त शब्द नाहीत, ती आतून आर्त तळमळ आहे. त्या दिवसापासून शिष्याचं आयुष्य बदललं. तो रोज भक्तिभावाने नामस्मरण करायचा, मन निर्मळ करायचा. कारण रामकृष्णांनी सांगितलेली एक वाक्य त्याच्या मनात कोरलं गेलं होतं, ईश्वर कुठे बाहेर नाही, तुझ्या अंतःकरणात आहे. मित्रांनो, हीच शिकवण आपल्या जीवनालाही लागू आहे. देव मिळवण्यासाठी खरी तळमळ, प्रेम आणि निर्मळ मन हवं. Ramakrishna Paramahamsa म्हणायचे, जोवर तू आर्त होत नाहीस तोवर सत्याचं दर्शन होत नाही. विश्वास ठेवा, साधना करा आणि ईश्वर तुमच्या प्रत्येक श्वासात जाणवेल. तर भाविकांनो, Ramakrishna Paramahamsa आपल्याला शिकवतात की देवाला जाणण्यासाठी मोठे यज्ञ, दान किंवा तपस्या नाही, तर खरी तळमळ, शुद्ध मन आणि निस्वार्थ प्रेम आवश्यक आहे. मनात शंका असेल, पण विश्वासाची ज्योत जर कधी विझू दिली नाही तर देव प्रत्येक श्वासात जाणवतो. चला, आजपासूनच नामस्मरणाची सवय लावून घेऊया आणि आत्मविश्वासाने पुढे जाऊया. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि भक्तिरसगाथा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.